थंबनेल टायटलवरून तुम्हाला कळालंच असेल आपण आज कशावर बोलणार आहोत. Sangli च्या पस्तीस वर्षीय तरुण कंत्राटदार Harshal patil याने काल तेवीस जुलैला आपल्याच शेतात गळफास घेऊन आपलं जीवन संपवलंय. आजवर आपण शेतकऱ्यांच्या आत्महत्यांच्या बऱ्याच घटना ऐकल्या, मात्र एका कंत्राटदाराने आत्महत्या करणं ही घटना जरा गंभीरच आहे. त्याचं कारण ऐकाल तर तुमच्या पायाखालची देखील जमीन सरकेल. Sangli मध्ये जलजीवन निशुल्क काम करणाऱ्या हर्षलला राज्य सरकारकडून वेळेत बिलं न मिळाल्यामुळे नैराश्यातून त्याने हे टोकाचं पाऊल उचलल्याचा आरोप महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाने केला. या संपूर्ण घटनेमुळे राज्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलं असून सरकारवर जोरदार टीका होतीये. विरोधी पक्षांनी या प्रकरणाला सरकारचा बेजबाबदारपणा ठरवत कंत्राटदारांच्या थकीत बिलांचा मुद्दा उपस्थित केला. एवढाच नाही तर मोठा ट्विस्ट म्हणजे पाणी पुरवठा मंत्री Gulabrao Patil यांनी असा दावा केलाय की Harshal patil या कंत्राटदाराचं कोणतंही बिल थकीत नाहीये. होय, मुळात ही घटना नेमकी आहे तरी काय आणि यामागील राजकीय आणि प्रशासकीय पैलू कोणते याचाच सविस्तर आढावा आपण घेऊयात. त्याआधी इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सरळ मुद्द्यावरच येऊयात. Sangli मध्ये जलजीवन निशुल्क काम करणाऱ्या एका कंत्राटदाराने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. Harshal patil असं आत्महत्या केलेल्या कंत्राटदाराचं नाव आहे. राज्य सरकारकडून वेळेत बिलं न मिळाल्यामुळे नैराश्यातून त्याने हे टोकाचं पाऊल उचलल्याचा आरोप महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाने केला. सरकारकडे हर्षलची एक कोटी चाळीस लाखांची देयकं प्रलंबित होती. तसेच हर्षलने इतर काही जणांकडून पासष्ट लाखांचं कर्ज घेतल्याची माहिती आहे. या विभागातून जवळपास एकोणनव्वद हजार कोटींची देयकं शासनाकडे गेल्या वर्षभरापासून प्रलंबित आहे. या घटनेवर राजकीय वर्तुळातून आता संताप व्यक्त होतोय. या प्रकरणावर विरोधी पक्षांनी सरकारवर चांगलीच टीका केली आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस नेते jayant patil यांनी या आत्महत्येला सरकारचा बेजबाबदारपणा जबाबदार असल्याचं सांगितलंय. jayant patil यांनी ट्विट करत Harshal patil याच्या मृत्यूसाठी सरकारला जबाबदार धरत म्हटलंय की एका कंत्राटदारावर फक्त एक घर चालत नसून त्याच्यावर अनेक कामगारांची कुटुंब सुद्धा अवलंबून असतात. याचं सरकारला कसलंही भान राहिलेलं नाहीये. एवढाच नाही तर पुढे jayant patil म्हणताय, शेतकऱ्यांच्या आत्महत्यांप्रमाणे आता कंत्राटदारांच्या आत्महत्यांची मालिका सुरू होईल अशी त्यांना भीती वाटते. पुढे जयंत पाटलांनी सद्यस्थितीवर उजेड टाकत म्हटलंय की सरकारच्या रोजगार देण्याच्या खोट्या आश्वासनांना कंटाळून सर्वसामान्य शेतकऱ्यांची पोरं कंत्राटदारीकडे वळली आहेत. स्वतःच्या कष्टाच्या जोरावर आपलं विश्व निर्माण करू पाहणाऱ्या युवकांच्या स्वप्नांवर सरकारने आता पाणी फेरलंय. राज्य शासनाने निवडणुका जिंकण्यासाठी तिजोरीत पैसे नसताना विविध कंत्राटांचे वाटप केले.
आज थकलेली बिलं घेण्यासाठी राज्यातील कंत्राटदार सरकारच्या दारात याचना आणि आंदोलनं करतायत. ही फक्त एका खात्याची परिस्थिती नसून सर्वच खात्यांची परिस्थिती आहे, असं देखील jayant patil असं म्हणाले. फक्त जयंत पाटीलच नाही तर आमदार jitendra awhad यांनी देखील पोस्टच्या माध्यमातून सरकारवर हल्लाबोल केलाय. jitendra awhad म्हणताय, लाडकी बहीण योजना एक लोकप्रिय योजना असली तरी ती आर्थिकदृष्ट्या राज्याला पेलवणारी योजना नाहीये. एकीकडे या योजनेसाठी सरकारनं राज्यावर कर्जाचा बोजा वाढवलाय, दुसरीकडे मात्र जिल्हा परिषद, पंचायत समिती, सार्वजनिक बांधकाम, जलसंपदा खात्यांची हजारो कंत्राटदारांनी पूर्ण केलेल्या कामांचं बिलं आता अडवली गेली आहेत, कारण राज्य सरकारकडे ही बिलं देण्यासाठी आता पैसेच नाहीयेत, असा हल्लाबोल आमदार jitendra awhad यांनी सरकारवर केलाय. दरम्यान जितेंद्र आव्हाडांच्या पोस्टवर आणखीन एका कंत्राटदार तरुणाची प्रतिक्रिया समोर आली आहे. ही प्रतिक्रिया वाचून jitendra awhad हादरले, कारण या तरुणाने म्हटलंय की कदाचित हर्षल नंतर पुढचा नंबर माझाच असेल. तरुणाची प्रतिक्रिया आव्हाडांनी समाज माध्यमांवर शेअर करत मुख्यमंत्री devendra fadanvis यांना या प्रकरणात लक्ष घालण्याची विनंती केली आहे. असं असताना दुसरीकडे महाराष्ट्राचे पाणी पुरवठा आणि स्वच्छता मंत्री Gulabrao Patil म्हणतायत,
हे बघा, मी आत्ताच त्या गोष्टीमध्ये तपास केल्यानंतर असं लक्षात आलेलं आहे की Harshal patil त्यांचं नाव आहे, तांदळी तालुका वाळवा इथल्या बाबतीमध्ये ही बातमी आलेली आहे, पण त्यांच्या नावावर कुठलंच काम नाही, त्या योजनेवर कुठलंच बिल पेंडिंग नाही. एखाद्या वेळेस त्यांनी सबलेट काम घेतलेलं असावं, पण त्याची नोंद जिल्हा परिषदकडे नाही. जिल्हा परिषदेच्या सीओंशी आमच्या कार्यालयातून संपर्क झालेला आहे. मी स्वतः कार्यकारी अभियंत्यांशी बोललेलो आहे. त्यामुळे मला तरी असं वाटतं की त्यांचा या गोष्टीमध्ये कुठलाही संबंध नाही आहे. सबलेट काम केलं असेल तर ते आम्हाला माहीत नाही.
शेवटी एक लक्षात घ्या, यापूर्वीही विरोधकांनी कंत्राटदारांच्या आत्महत्यांची मालिका सुरू होण्याची शक्यता वर्तवली होती. jitendra awhad यांनी त्यांच्या पोस्टमध्ये देखील याचा उल्लेख केलाय. मात्र दुसरीकडे गुलाबराव पाटलांच्या दाव्याने प्रकरण थ्री सिक्स्टी डिग्री पालटलंय. त्यामुळे हर्षल पाटलांच्या आत्महत्येला जबाबदार कोण, त्याचबरोबर खरंच कंत्राटदारांच्या आत्महत्यांची मालिका आता सुरू झाली आहे का, आणि महत्त्वाचं म्हणजे विरोधकांनी केलेले लाडकी बहीण योजनेसंदर्भातले दावे खरे आहेत का, असे अनेक प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.